DNA news Nashik, शोध सत्याचा.
नाशिकच्या तत्कालीन खासदारांनी रेल्वे मार्गाबाबत केलेल्या पाठपुराव्याला अखेर यश आलंय. मनमाड ते कसारा घाट दरम्यान नवीन रेल्वे ट्रॅक टाकला जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. मध्य रेल्वेनं याबाबत 140 किलोमीटरच्या समांतर रेल्वे ट्रॅकसाठी सुमारे 4000 कोटी रुपयांचा प्राथमिक आराखडा तयार केला असून मनमाड ते कसारा घाटादरम्यान टाकल्या जाणाऱ्या नवीन रेल्वे लाईनमुळे इंधन आणि वेळेची बचत होणार आहे. यामुळे चाकरमान्यांकडून देखील समाधान व्यक्त केलं जात आहे. या नवीन मार्गामध्ये कसारा घाटासह इतर ठिकाणं मिळून 12 बोगदे तयार करण्यात येणार आहेत. तर नवीन रेल्वे लाईनमुळे दळणवळण सुविधा देखील सुलभ होण्यास मदत होणार आहे. दरम्यान या नवीन मार्गावर न्यू नाशिक रोड, न्यू पाडळी, वैतरणा नगर, चिंचलखैरे ही चार नवीन स्थानकं देखील तयार केली जाणार असल्याचं सांगण्यात आलं असून मध्य रेल्वेनं सुमारे 4000 कोटींचा प्राथमिक आराखडा तयार केल्यानंतर या नवीन मार्गाबाबत रेल्वे मंत्रालय पुढे काय निर्णय घेणार हे बघणं आता यामुळे महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, DNA Nashik news, Nashik.